काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीबरोबर गेली 25 वर्ष आपण सहयोगी सदस्य म्हणून कार्यरत राहिलो, पण या आघाडीकडून भ्रमनिरास झाल्यानं आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी पीपल्स रिपब्लिकन पक्षानं शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती पक्षाचे राष्ट्रीय नेते माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील लोकसभेच्या 2 आणि विधानसभेच्या 15 जागांवर कवाडे यांनी दावा सांगितलाय.
पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते जोगेंद्र कवाडे आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामधाम इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना कवाडे यांनी आपला पक्ष तत्वनिष्ठ आहे, सत्तेसाठी सत्य सोडायचं नाही अशी आपली धारणा आहे. आजवर कोणत्याही लाभाच्या पदाची अपेक्षा न करता गेली 25 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर सहयोगी घटक पक्ष म्हणून राहिलो, पण या दोन्ही पक्षांकडून आपला भ्रमनिरास झालाय. यातूनच आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाबरोबर राहण्याचा आपण निर्णय घेतलाय असा खुलासा त्यांनी केला. राज्यातील लोकसभेच्या 2 आणि विधानसभेच्या 15 जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळाव्यात ही आपली अपेक्षा आहे. त्यासाठी शिंदे गटाबरोबर चर्चा वाटाघाटी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. नवी दिल्लीतील शेतकरी प्रश्नाच्या आंदोलनात केंद्रानं तोडगा काढावा अशी सूचनाही कवाडे यांनी केली आहे. पत्रकार परिषदेला नंदकुमार गोंधळी, अनिल म्हमाणे, सोमनाथ घोडेराव, माधुरी कांबळे, रेखा कांबळे, लता नागावकर, सुरेश सावर्डेकर उपस्थित होते.